नेवासा तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीवर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने रविवारी कारवाई करत आरोपीकडून दहा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, मनोज लातुरकर यांचे पथक स्थापन केले होते. पथकाला रविवारी गुप्तहेरामार्फत एक व्यक्ती सलाबतपूर ते प्रवरासंगम रोडवर एका डंपरमधून वाळूची चोरून वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली होती. पथकातील पोलीस अंमलदारांनी तत्काळ सलाबतपूर ते प्रवरासंगम रोडवर जळके खुर्द, तालुका नेवासा येथून संशयित डंपरला थांबविले. डंपरच्या पाठीमागील हौद्यामध्ये वाळू मिळून आल्याने वाहन चालक अशोक लक्ष्मण कदम याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे वाळू वाहतुकीचा परवाना नसल्याने तीस हजार किमतीची तीन ब्रास वाळू व डंपर असा एकूण दहा लाख तीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. डंपर मालक सागर खंडागळे हा फरार झाला आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.